अयोध्येच्या श्रीराम मंदिरात बालरूपातील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त काल देशभरात चैतन्यमय वातावरण होतं. संपूर्ण राज्यात दिवाळी साजरी करण्यात आली. घरोघरी रामज्योत प्रज्वलित करण्यात आली. दिव्यांची रोषणाई व फटाक्याची आतिषबाजी करत श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा जल्लोष साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे वरुड शहरातील केदारेश्वर वार्डमध्ये एक हजार एकशे अकरा दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. नवदुर्गा मित्र मंडळतर्फे आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या व तसेच मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभू श्री रामाचे केदारेश्वर वार्डमधील नागरिकांनी घोषणाबाजी करत स्वागत केले.
आज संत्रा नगरी वरुड शहरामध्ये आनंदोत्सव साजरा होत आहे. प्रभू श्री रामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येत झाली आहे, परंतु वरुड नगरीमध्ये भाविक भक्तांमध्ये मोठा आनंदोत्सव पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आठवडी बाजार परिसरामध्ये नवदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने आज भाविक भक्तांकरता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. काय नेमकं काय प्रतिक्रिया जाणून घे, नेमकं काय?
पाचशे वर्षापासून याची मतलब म्हणजे आम्हाला खूप खुशी होती आणि इतकं मस्त वाटून राहिलं आम्हाला का जसं काही आमचे भगवान इथं साक्षात उतरले आहे. त्याच्यामुळे आम्हाला इतकी खुशी होऊन राहिली, ज्याच्या आमचा मंडळ नवदुर्गा मित्र मंडळ इतका आम्हाला सपोर्टिंग केली आणि आम्हाला इतकं खूप छान वाटून राहिलं का काय सांगू तुम्हाला, म्हणजे म्हणजे शब्दामध्ये आम्हाला व्यक्त नाही करता येत, इतकी खुशी झाली आम्हाला. आणि पूर्ण म्हणजे असं असं वाटून राहिलं का पुरे अयोध्या आपले राम मंदिर आपल्या इथंच स्थापित झालं आहे, आम्हाला असं वाटत आहे.
आपण पाहू शकतो भाविक भक्तांमध्ये मोठा आनंद उत्सव साजरा होत आहे. प्रभू श्री रामाचं जणीकरून वरुड नगरीमध्ये आगमन झालं आहे. भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
सर्वप्रथम सर्व हिंदू आणि श्री राम भक्तांना मी वंदन करतो. आज आपली पाचशे वर्षाची प्र जे तपश्चर्या प्रतीक्षा होती ते आज याच्यात उतरलेली आहे, साकार झालेली आहे. हे प्रभू श्री रामाचीच कृपा आहे. आणि आम्ही तर जे आमच्या प्रतीनं होतं ते केलं आणि हे जे आमचं नवीन नवयुवक आहे ते खूप उत्साहित आहे, आनंदी आहे. भारतातला प्रत्येक व्यक्ती खूप आनंदात आहे, कारण प्रभू राम आज तिथे पोहोचलेले आहे.
खरं आपण पाहू शकता भाविक भक्तांमध्ये त्यांचा कंठ दाटून आला. खरं खरं त्यांना आनंद उत्सव पाहास मिळत आहे. आज युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह पाहास मिळत आहेत. आज इथं महाप्रसाद सुद्धा आयोजन करण्यात आला आहे. नेमकं दिकेश भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
सर्वप्रथम सर्व हि सर्व भारता भारत देशातील सर्व हिंदूंना जय श्रीराम. ब भरपूर पा पाचशे वर्षानंतर आज श्रीरामाची स्थापनेचा उत्साह पुऱ्या भारत भारत देशात नाही तर पूर्ण विश्वात साजरा होण्यात आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व दुर्गा मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आमचे सिनियर कार्यकर्ते आणि ज्युनियर कार्यकर्ते आणि भावी पिढी यांच्यासोबत आम्ही आज मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात आज का कार्यक्रम साजरा केला आहे. जय श्रीराम.
आज वरुड शहरात नवदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने आज इथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं आज संपूर्ण वरुड नगरीमध्ये नाही तर संपूर्ण भारतभर आनंदोत्सव साजरा होत आहेत. प्रभू श्री रामाचं आगमन आज वरुड नगरीमध्ये झालं, जेणेकरून या माध्यमातून आज केदारेश्वर देवस्थान असो की विविध मंडळाचे पदाधिकारी असो, यांनी आज सर्व भाविक भक्तांकरता महाप्रसादाचं आयोजन होत आहेत. कुठे समजा प्रभू प्रभू श्री रामाची आराधना होत आहे, परंतु आज आठवडी बाजार परिसरामध्ये नवदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने आनंद उत्सव साजरा करण्याकरता सर्व भाविक भक्त जुळलेले आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.